नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. पुण्यात भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का. विद्यमान आमदार शरद पवारांच्या संपर्कात असल्याची महत्त्वाची बातमी. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये होणार असे मानले जात आहे. मात्र राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. पुण्यातील चिंचवड मतदारसंघाच्या विद्यमान भाजप आमदार अश्विनी जगताप या शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत अश्विनी जगताप या भाजपच्या कमळ चिन्हाऐवजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढणार असल्याची चर्चा सुरू आहे. शहर भाजप पदाधिकाऱ्याकडून मात्र अश्विनी जगताप यांनाच उमेदवारी मिळणार असल्याचे म्हटले जात आहे. अश्विनी जगताप यांना पुन्हा उमेदवारी न देता भाजप शहराध्यक्ष शंकर जगताप यांना उमेदवारी देण्याच्या तयारीत भाजप असल्याची चर्चा आहे. याची माहिती आमदार अश्विनी जगताप यांना मिळाली. त्यामुळे त्यांना शरदचंद्र पवार पक्षाकडून निवड निवडणूक लढवण्याची तयारी केली असल्याचे बोलले जात आहे. अश्विनी जगताप यासंबंधी ऑन कॅमेरा बोलण्यास तयार नाही. मात्र शंकर जगताप यांच्यासोबत असलेले मतभेद लपून राहिलेले नाही. मित्रांनो, आपल्याला संदर्भात काय वाटतं? अश्विनी जगताप शरद पवार यांच्या पक्षात जातील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.